नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता बारावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला बारावीची नुकताच झालेला 11 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या पेपरची बोर्ड प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवणार आहोत. त्यामुळे आपल्याला या विषयामध्ये किती मार्क्स मिळतील ते कळणार आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी आता बारावीला गेले असतील त्यांनासुद्धा आपला इंग्लिशचा पेपर कशा पद्धतीचा असेल त्याचं स्वरूप हे त्यांना समजणार आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्षपूर्वक पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली 11वी 12वीची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला मागील वर्षाच्या बोर्ड प्रश्नपत्रिकासुद्धा अशाच पद्धतीने सोडवले मिळतील. इयत्ता बारावी English HSC board question paper February 2025. बघा, आपला हा पेपर 80 गुणांचा आहे आणि 3 तास हा पेपर सोडवायला मिळणार आहेत. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या होत्या, बघा त्या वाचा. अशा सूचना आपल्या यानंतरच्या पेपरवर सुद्धा असणार आहेत. एकूण 16 पेजेस आपला हा पेपर आहे. पहिला विभाग, एकूण 4 विभाग आहेत पूर्ण प्रश्नपत्रिकेत. एकूण 16 गुणांचा हा पहिला विभाग आहे. त्यातला अ भाग 12 गुणांसाठी. बघा, या ठिकाणी एक पॅसेज दिलेला आहे, तो आपण वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित कृती आपल्याला सोडवायची आहे. पाठ्यपुस्तकातलाच उतारा आहे, त्याचं धावतं वाचन करायचं आहे. त्यानंतर त्यावर आधारित कृती या पद्धतीने सोडवा. क्रम लावायचा आहे आपल्याला एमध्ये. 4 वाक्य दिलेली आहेत उतार्यातलीच 2 गुणांसाठी आणि क्रमाने ती वाक्य आपण लिहायची आहेत, चुकीच्या क्रमाने लिहायची गरज नाही. दुसरं वाक्य जे काही ते पहिले लिहायचे, नंतर चौथं लिहा, नंतर पहिलं लिहा आणि मग तिसरं लिहा, तेव्हा तुम्हाला 2 गुण मिळतील. त्यानंतर A2 अशा पद्धतीने सोडवा. त्यानंतर पुढच्या कृती.
बी भाग लँग्वेज स्टडीसाठी 4 गुणांसाठी. बघा त्यात विचारलेले प्रश्न. क्वेश्चन नंबर 2 18 गुणांसाठी, त्यातला ए भाग 12 गुणांसाठी. पॅसेज दिलेला आहे, तो वाचायचा आहे, धावतं वाचन करायचं आहे. पॅसेज वाचण्यात जास्त वेळ घालवायचा नाही. प्रश्न वाचून घ्यायचे आधी आणि मग त्याचे उत्तरं पॅसेजमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा हे प्रश्न काय सांगितले ते काळजीपूर्वक पहा आणि मग उत्तर लिहा. या ठिकाणी चार्ट कंप्लीट करायचा आहे पॅसेजच्या आधारे. दिलेले वाक्य शोधायचं आहे आणि त्यानंतरची वाक्य लिहून टाकायची आहेत. पुढचा प्रश्न पहा, सूचनेप्रमाणे बदल करायचा आहे वाक्यात. त्यानंतर सेक्शन 2 पोएट्री विभाग, क्वेश्चन नंबर 3 14 गुणांसाठी असणारे. बघा त्यावर आधारित विचारलेले प्रश्न. Section third question number 4 writing स्किलसाठी 16 marks. ऑरचे प्रश्न आहेत काही, आपल्याला जो सोपा वाटेल तो सोडवायचा आहे. बी भाग 4 गुणांसाठी.
Report writing, interview, C भाग, Section 4, question number 5. बघा, त्यावर आधारित प्रश्न. ते मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावीचा इंग्लिश विषयाचा बोर्ड क्वेश्चन पेपर 2025चा आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.